की उन्मेष दादा, तुम्ही जेव्हा भाजपात होते आणि काम करत होतात, नंतर आमची युती तोडली भाजपने वगैरे ते भाग सोडा, पण आम्हाला सुद्धा एक समाधान होतं की एका चांगल्या माणसाला आम्ही एकोणीस साली साथ दिली, चांगलं काम करतोय आणि गाडं कुठेतरी रुळावर येते, अशा वेळेला तुम्ही त्याला बाजूला करता. हा, तुम्ही कोणाला उमेदवारी द्यायची तुम्ही द्या, त्यांच्यावरती मला काही टीका नाही करायची, पण वापरा आणि फेकून द्या. जेव्हा तुम्हाला भाजपला गरज असते तेव्हा माणसं वापरायची, पक्ष वापरायचे आणि त्यांचा उपयोग संपला की फेकून द्यायचं. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे बोलतात की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत, काय बोललात? ऐकायला नाही आलं. बरं, कळलं ना तुम्हाला? ठीक आहे. देवेंद्र फडणवीस जे बोलतायत की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत, अहो देवेंद्रजी, डबे विकासाचे तुम्हाला वाटत असतील, पण त्याला भ्रष्टाचाराची चाकं लागलेत त्याचं काय? चाकं भ्रष्टाचाराची आहेत.